श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ महिना हा जो आहे तर तो श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. या आषाढ महिन्यामध्ये देखील आपण आपल्या कुलदेवीसाठी अनेक सेवा करत असतो. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची सेवा उपासना करत असतो. आषाढ महिन्यामध्ये अनेक जे सण आहेत तर ते साजरे केले जातात आणि त्यासोबतच या आषाढ महिन्यामध्ये आषाढी मंगळवारचं व्रत केलं जातं. त्यासोबतच या आषाढ महिन्यामध्ये आपण सवाष्ण भोजन जे आहे तर ते देत असतो, सु सुवासिनींचा मानपान करत असतो. त्यासोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीची जी मूर्ती असेल किंवा टाक असेल तर त्याच्यावरती देखील आपण टाकावरती कुंकुमार्चन करत असतो. त्यासोबतच आपल्याला या आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा आहे. हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आपण आपल्या घरामध्ये एक वस्तू जाळायची आहे आणि फक्त हे दोन शब्द आपल्याला या उपायामध्ये बोलायचे आहेत. त्यामुळं तुमच्यावरती कुलदेवीची विशेष अशी कृपा होणार आहे. आपल्या घरामध्ये ही वस्तू जाळल्यानं आणि हा जो मंत्र आहे त्याचं पठण केल्यामुळं आपल्या घरातील सर्व अडचणी, संकटे ही एका दिवसात नष्ट होणार आहेत. आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये ज्यावेळी माता लक्ष्मी प्रसन्न असते किंवा माता लक्ष्मी स्थिर असते त्यावेळी आपल्याला कोणत्याही अडचणी येत नाहीत. आणि ज्या वेळेस आपल्या घरावरती अनेक संकटं येतात, विघ्न येतात, त्यावेळी आपण समजून जायचं की आपल्यावरती आपली कुलदेवी प्रसन्न नाही. आपल्याला कुलदेवीची सेवाही करायची आहे. तर बघा, आपल्याला आपली कुलदेवी आहे तर तिच्या मूळ ठाणावरती जाऊन आपल्याला तिची सेवा करणं शक्य नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये जो पण टाक असेल तर त्याची आपल्याला सेवा करायची असते. तर बघा, आषाढ महिन्यातील कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी हा जो उपाय आहे तर तो तुम्ही करायचा आहे किंवा याला एक प्रकारची सेवा म्हटलं तरीही चालेल. तर बघा, कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला आपल्या देवघरासमोर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे. त्याच्यावरती आपल्याला लाल रंगाचं कापड अंथरायचं आहे आणि एक दुकानामधून नवीन नारळ आपल्याला विकत घेऊन यायचा आहे. त्या नारळामध्ये पाणी असावं असा एक नारळ तुम्हाला आणायचा आहे. तर बघा, यापूर्वी नारळ हा जो आहे आणलेला तर तो कोणत्याही पूजेमध्ये वापरलेला नसावा असा एक नवीन नारळ घ्यायचा आहे आणि त्याची जी शेंडी आहे तर ती आपल्याला आपल्या देवघराकडे करायची आहे, म्हणजे आपल्या देवांकडे करायची आहे.
आणि त्यानंतरनं त्यावरती आपल्याला कापराच्या तीन वड्या ठेवायच्या आहेत. तर बघा, यासाठी आपल्याला एक नारळ आणि कापराच्या तीन वड्या लागणार आहेत. आणि यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, तीन अखंड लवंग घ्यायच्या आहेत त्यासोबतच बघा फुलासहित असणाऱ्या. आणि तुम्हाला स्वतःला बसण्यासाठी आसन देखील घ्यायचं आहे. आणि नंतरनं एक एक करून कापराची वडी जी आहे तर ती तुम्हाला या नारळावरती प्रज्वलित करायची आहे. नारळावरती प्रज्वलित केल्यानंतरनं त्यासोबत एक लवंग देखील आपल्याला ठेवायची आहे. आणि आपल्याला ओम कुलदैवत जागृत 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 स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत ही जी कापराच्या वड्या आहेत तिन्ही जोपर्यंत जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला हा जो मंत्र आहे तर त्याचं पठण करायचं आहे. हा जो मंत्र आहे तर तो कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. याचं पठण जर आपल्या घरामध्ये झालं तर आपल्या घरातील सर्व अडचणी, विघ्न, संकटं ही नष्ट होतात. आपल्या घराला काही बाधा झालेल्या असतील तर त्या देखील दूर होतात. तर बघा, कापूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये जाळल्यामुळं सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये वाढतात आणि त्यामुळं आपली जी घरामध्ये नकारात्मक साठ साठून राहिलेली असते तर ती घराबाहेर निघून जाते. आणि ही जी सेवा आहे तर ती कुलदैवताला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची सेवा मानली जाते. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं या आषाढ महिन्यामध्ये कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्हाला जमेल त्या दिवशी ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. यामुळे आपल्यावरती कुलदेवीची विशेष कृपा प्राप्त राहते. आपल्या घरावरती कधीही वाईट संकट, विघ्न ही येत नाहीत. जोपर्यंत हा जो कापूर आहे तो जळत आहे तोपर्यंत आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतरनं हे जे कापूर आहे तर तो जळाल्यानंतरनं ह्या थंड झाल्यावरती आपल्याला हा जो नारळ आहे तर तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्ही आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी करायचा आहे.